रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला न बुद्धिभेदम जनयेदज्ञानम कर्मसंगिणाम या विषयावर विवेचन सांगणार आहे. श्रीमद भगवद्गीतेतला हा श्लोक आहे. भगवान अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, बुद्धिवान माणसाने, ज्ञानी माणसाने सामान्य माणसाचा बुद्धिभेद करू नये, अशा अर्थाचा हा श्लोक आहे. न बुद्धिभेदम जनयेद अज्ञानम कर्मसंगिनाम जोषयेत सर्वकर्माणि विद्वान युक्त समाचरन्. अर्थ, न बुद्धिभेदम जनयेत अज्ञानम कर्मसंगिनाम. कर्मसंगिनाम अज्ञानाम, कर्मसंगी आत्ताच ते कर्म करायला लागलेले आहेत, आत्ताच काहीतरी चांगल्या मार्गाला लागलेले आहेत, किंवा त्यांचं जे काय कर्म असेल ते नुकतेच करायला लागलेले आहेत, तर त्याच्यामध्ये विद्वान असणारे म्हणजे त्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ असणारे जे लोक आहेत, तर त्या कर्मसंगीचा म्हणजे सुरुवात करणाऱ्या माणसाचा बुद्धिभेद त्यांनी करू नये. हे तुला काय जमणार आहे, अरे बडे बड्यांना जमलं नाही, आम्ही किती वर्ष केलं आणि तू का, असं करून त्याला अपमान करू नये, त्याचा बुद्धिभेद करू नये. तुला जमणार नाही, तुला येणार नाही, ते तुझं काम नाही, असं म्हणून त्याची अवहेलना करू नये आणि त्याचं बुद्धिभेद करू नये की तुला नाही जमायचं. न बुद्धिभेदम जनयेद अज्ञानम कर्मसंगिनाम. कर्मसंगी आहेत म्हणजे एक न्याय असा आहे की प्रयत्न करताना जो प्रमाद होतो तो खरा प्रमाद नसतोच, तर प्रमाद होईल म्हणून प्रयत्नच न करणं हा खरा प्रमाद आहे. प्रमाद म्हणजे चूक. आपल्याकडून काहीतरी कर्म केलं की चूक होणार, त्यापेक्षा नकोच करायला असं म्हणून जो करत नाही तीच मोठी चूक आहे. पण कर्म करत असताना जर चूक झाली तर ती चूक नसते. हां, ती चूक पुन्हा पुन्हा होणं ती चूक असते. आणि तेच कर्म परत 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 केलं आणि सांगूनही होत नाही, त्याला म्हणतात घोडचूक होणं. मग समजायचं की त्याचा तो प्रांत नाही, तो त्या कर्माचा अधिकारी नाही, असं मात्र आहे. पण कर्मच करायला लागल्याबरोबर त्याला डिसमूड करून टाकणं, तर तसं करणं ज्ञानी माणसाने करू नये असं भगवान सांगतात.
तर मग काय करावं त्यांनी? जोषयेत सर्व कर्माणी, सर्व कर्माणी, कर्म कोणतंही असेल त्याचं, तर त्याला प्रवृत्त करावं, त्याला प्रेरणा द्यावी, त्याला ते शिकवावं. पण ते हाती धरली पाटी असं म्हणतात. बालकाचे साठी पंते हाती धरली पाटी, तैसे संत जगी कर्म करुणी दावी ती अंगी. त्यांना करून दाखवा, हे असं करायचं बाळ, तसं करायचं, असं करत करत त्यांना पुढे प्रवीण करा, त्यांना प्रगतीपथावर न्या. तेव्हा जोषयेत सर्व कर्माणी, जे ज्याचे कर्म असतील त्या कर्मामध्ये कौशल्य निर्माण होण्यासाठी त्या क्षेत्रातले ज्ञानी माणसं असतील ना, त्यांनी त्यांना नॉलेज द्या, सहकार्य करा. विद्वान युक्त समाचरण, विद्वान युक्त हा समाचरण, आणि त्याच्याबरोबर त्या विद्वानाने सुद्धा करून दाखवा. आणि हे करत असताना त्या विद्वानाने जरी ते करून दाखवलं म्हणून तो काय अज्ञानी होतो असं नाही होत. आजोबांनी पाटी हातात घेऊन नातवाला शिकवायला लागल्यानंतर आजोबा अज्ञानी नाही ठरत. काय आजोबा आहे, काय मूर्ख आजोबा आहे असं नाही होत तो. त्याच्यासाठी त्याने ते करावं असं भगवान म्हणतायत. या श्लोकावर भाष्य करताना ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात बघा. जे सायासे स्तन्य सेवी, ते पक्वान्न केवी जेवी, म्हणोनी बाळका जैसे नेदावी धनुर्धरा. जे सायासे स्तन्य सेवी, लहान जन्माला आलेलं मूल सायासाने त्याला त्या आई त्या स्तनाजवळ धरते आणि ते आपलं स्तन त्या मुलाच्या तोंडामध्ये घालते आणि हळूहळू त्याला ती सवय लावते. तर सायासे स्तन्य सेवी, प्रयत्न करून ते स्तनपान करत असतं मूल, तर ते पक्वान्न केवी जेवी, तर ते कसं काय पक्वान्न खाणार? स्तनच जर त्याला प्रयत्नपूर्वक पाजावं लागतंय तर पक्वान्न कसं खाणार ते? म्हणून सामान्य कर्म करायला लागलेला जो अज्ञानी मनुष्य असेल तर तो एकदम मोठं काहीतरी त्याच्या पुढं मांडून तो कसं काय करेल, करणार नाही. म्हणून बाळका जैसी नेधावी धनुर्धरा, म्हणून दोन महिन्याच्या चार महिन्याच्या बालकापुढे मोठं पक्वान्न देऊन त्याला जीव घाल किंवा जीव भरवणं हे योग्य ठरणार नाही. जवळजवळ सहा महिने आईच्या स्तनपानावर मूल जगत असतं आणि मग नंतर दात आल्यानंतर त्याची ती क्षमता होते की मग ते अन्न खायला लागू शकतं. काय कला आहे भगवंताची बघा.
की ज्याला दात येतात ना त्याला अन्नाची पण सोय केलेली आहे, आणि दात जेव्हा नसतात ना तेव्हा त्याला आईच्या स्तनामध्ये दुधाची निर्मिती केलेली आहे. म्हणजे ज्या त्यावेळी जे ते करायला पाहिजे, उगीच त्यावेळी दुसरं जर केलं तर ते अनाठाई होईल, योग्य ठरणार नाही. जैसी तैसी कर्मी जया अयोग्यता. दुसरी ओवी, तैसी कर्मी जया अयोग्यता. त्या कर्मामध्ये जर तो अयोग्य असला, त्याला शक्य नाही, योग्य नाही, आवश्यक नाही, तर तया प्रती नैष्कर्म्यता न प्रगटावी खेळता आदी करुणी. तैसी कर्मी जया अयोग्यता. तर त्या बालकाचं उदाहरण दिलेलं आहे, स्तन्य केवी जेवी. तसं म्हणाले, अयोग्य असणाऱ्या माणसाला त्याला नैष्कर्म्य सांगून उपयोग काय? त्याला कर्मच जर अगोदर नीट करता येत नाही, जयाचे ऐहिक धड नाही तया परत्र पुससी काही. ज्याला पहिलंच जर सुरुवातीचं चांगलं येत नाही तर त्याला मोठे मोठे ज्ञान सांगून काय उपयोग आहे? तर तसं करू नका. तया प्रती नैष्कर्म्यता, नैष्कर्म्यवाद त्यांना सांगू नका. न ग प्र न प्रगटावी खेळता आदी करुणी. अगदी सहजपणे खेळता खेळता सुद्धा त्याला ते सांगू नका, शिकवू नका, कारण ते त्याला येणार नाही, त्याला ते माहीत नाही, असं होईल. म्हणून त्याची योग्यता अगोदर तपासा. त्याला उदाहरण देताना तिसऱ्या ओवीमध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसी बहुरूपियाची रावो राणी. मग ज्ञानी माणूस जो आहे ना तो लहान लहान कर्म करून दाखवतो, म्हणजे दाखवल्यानंतर का त्याची हलकेपणा होत नाही, तर त्याने त्या लहान कर्मापासून तटस्थ त्याला राहता येतं, अलिप्त राहता येतं. कसं राहता येतं त्यासाठी माऊलीने एक उदाहरण दिलं आहे. जैसी बहुरूपियाची रावो राणी, स्त्री पुरुष भावो नाही मनी, परी लोकसंपादने तैसेचे करीते. बहुरूपी असतो ना, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, वेगवेगळे वेश धरतो तो. तर बहुरूपियाची रावो राणी, एकदा राजा झाला बहुरूपी, एकदा राणी झाला, तरी राजा झाला तरी तो काय खऱ्या अर्थाने राजा होत नाही, ते त्याने सोंग घेतलेलं आहे, ते त्याचं नाट्य आहे. राणी झाला तरी तो काय राणी होत नाही, तर त्याचं ते नाट्य आहे, तो त्याच्यापासून त्या त्या पात्रापासून अलिप्त राहतो.
तसे स्त्री पुरुष भाव नाही मनी. त्याच्या मनामध्ये स्त्री झाला म्हणून, राणी झाला म्हणून स्त्रीचा भाव येत नाही आणि राव झाला म्हणून राजाचा भाव त्याच्या मनामध्ये येत नसतो. परी लोकसंपादनी तैसेची करीती. पण लोकसंपादनी करण्यासाठी मी राजा आहे, मी तरवार असा उपसून दाखवतो आणि जसाची तसा अभिनय करतो. हे लोकसंपादनी करण्यासाठी जसा तो बहुरूपी करतो ना, तसं ज्ञानी माणसाने बहुरूपीप्रमाणे वागावं. म्हणजे सगळे कर्म त्यांना करून दाखवावेत तरी तो अलिप्त राहू शकतो. म्हणजे तो अबाधित राहूनसुद्धा सगळे कर्म आचरण करून दाखवू शकतो आणि ते तसे करावे, दाखवावेत, असा याचा अर्थ आहे. आणि तेच संतसुद्धा म्हणतात. ही भगवद्गीता भगवान सांगतात, नंतर ज्ञानेश्वर माऊली विश्लेषण करतात म्हणजे भाष्य करतात, आणि संत त्यावर काय म्हणतात, अधिकार तैसा करो उपदेश, साहे ओझे त्यास तेचे देवो. अधिकार तैसा करो उपदेश. ज्याचा जसा अधिकार असेल ना तसा त्याला उपदेश केला पाहिजे, म्हणजे त्याला तो पचनी पडेल आणि त्याची प्रगती होईल. त्याला जर ओझं सहन होईल ना तेवढंच त्याला द्या, उगी मोठं ओझं देऊन उपयोग होणार नाही. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या मुलाची, आपल्या शिष्याची बौद्धिक चाचणी अगोदर घेतली पाहिजे आणि मगच त्याला त्या पद्धतीचं ज्ञान शिकवलं पाहिजे, तरच त्याची प्रगती होऊ शकते. उगी त्याच्यावर काहीतरी लादू नका, असा या श्लोकाचा मतितार्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.